नमस्कार, Suhasini's Lifestyleमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला नाशिकमधील मला आवडणारे म्हणजे सगळ्यात जास्त आवडणारे शॉप, त्या शॉपमध्ये मी तुम्हाला घेऊन जाणार आहे. तिथली सफरच घडवणार आहे मी तुम्हाला. फारच छान वस्तू मिळतात या शॉपमध्ये. मे महिन्यामध्ये पंधरा दिवसासाठी इथे ऑफर लागलेली असते. तर तिथे आम्ही, माझी बहीण, आई, आम्ही असे त्या शॉपमध्ये गेलेलो. तर बघू शकतात तुम्ही किती सुंदर असे कप आहेत वेगवेगळे डिझायनर. तर या शॉपमध्ये अतिशय सुंदर सगळीच भांडी डिझायनर मिळतात. बहिणीला माझ्या म्हणजे बऱ्यापैकी वस्तू घ्यायच्या होत्या, कढई, तवा, तर त्यासाठी आम्ही या शॉपमध्ये गेलेलो होतो. तर अनेक प्रकारच्या किटली, कप, ग्लास, म्हणजे आपले कप जे असतात त्याचे तर अनेक प्रकार आहेत इथे. आणि twenty five percent, thirty percent, काही वस्तूंवरती पन्नास टक्के ऑफर अशी होती. डिनर सेट पण अनेक प्रकारचे आहेत इथे. तर मी तुम्हाला जितके शक्य होतील तेवढा दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. अनेक प्रकारची भांडीही आहेत सिरॅमिकची. नंतर माझ्याकडे ज्या कढया आहे घेतलेल्या आहेत ना, तर त्या इथून घेतलेल्या आहेत मी. काही भांडी मी गावातून पण घेतलेली आहेत आणि काही भांडी मी या शॉपमधून घेत असते. बहिणीला स्टीलची कढई घ्यायची होती, तर त्यासाठी आम्ही या शॉपमध्ये गेलेलो. आम्ही ना मेमध्येच बऱ्यापैकी खरेदी करत असतो, कारण की इथे चांगल्यापैकीच ऑफर दिलेली असते. तर तिने दोन कढई घेतलेल्या आहेत स्टीलच्या, ही छोटी एक आणि मोठी. मसाल्याचे डब्बेही अतिशय सुंदर होते. पातेले, पितळी कढया, नंतर हे चहाचं फुलपात्र आणि ग्लास, पातेलेही बघू शकतात. आणि हे जे आहेत हंडी टाईप भांडी पितळी, तेही फारच मस्तच होते. नंतर ह्या सागा कंपनीच्या कढई होत्या, त्याही छानच होत्या. मसाल्याचे डब्याचे प्रकार तर अनेक स्टीलमध्येही भरपूर आहेत, काचेमध्ये आहेत, पितळीमध्ये, नंतर कास्याचे जे असतात ते पण आहेत. हे बघा दुधाचं भांडं मी इथूनच घेतलेलं आहे. नंतर तेलाची भांडी, छोट्या छोट्या पातेल्या, डबे, फार म्हणजे भरपूर प्रमाणामध्ये इथे डिझायनर भांडी मिळत असतात. कढई, हा कढईचा सेक्शन होता. नंतर हे आपले ब्लॅक कोटेड भांडे जे असतात, तर हा लोखंडी तवा आहे, तर लोखंडी तवाही फारच छान होता.
माझ्याकडे ज्या आधी ज्या काचेच्या बरण्या होत्या ना, त्याही या शॉपमधल्याच होत्या. तर मला त्यानंतर मिळालेल्या नाही आहेत, कारण इथे ना युनिक असे व वस्तू मिळतात. तर जे त्यावेळेस मिळालं ना, नंतर एखाद्या वेळेस मिळतच नाही. काचेचा सेक्शनही खूप सुंदर आहे. ग्लास तर अनेक प्रकारचे डिझायनर ग्लास आहेत. तेलाचे भांडेही अतिशय सुंदर होते. हे नंतर स्टीलचे चहाचे ग्लास निघालेले आहेत, म्हणजे पहिलीच पद्धत आहे, तर तेही छान आहे. ते मी घेतलेले चार. नंतर तेलाची जी भांडी होती, ही छोटे छोटे डब्बे, तेही मस्तच छान अतिशय वेगवेगळ्या डिझाईनमध्ये होते. टिफिन अतिशय सगळंच मला म्हणजे मस्तच वाटत होतं. मुलांना तर असं वाटत होतं इथलं काय काय खरेदी करावं, तर तेही सगळं आवडीने बघत होते. कास्याची ताटं, ग्लास, वाट्या, चमचे, नंतर देवासाठी स्पेशली जे जेवणाची ताटं असतात, चमच्याचे प्रकार बघू शकतात. युनिक आणि डिझायनर आहेत सगळी. नंतर ह्या काचेच्या काचेच्या म्हणजे मला वाटतं स्टीलच्या डब्यांना काचेचं थोडं कोटिंग असलेले बरण्या होत्या. नंतर ह हे सगळं चहा साखरेचे डबे, वाट्या, बऱ्यापैकी असं छान होतं. मला कधी बोर झालं ना तर दोन तीन महिन्यात मी या शॉपमध्ये जाते आणि नुसतंच फिरून येते, तरीही छान वाटतं, फ्रेश वाटतं. मला कपडे घेण्यापेक्षा भांडी खूप आवडतात. कपडे नाही आवडत जास्त, पण भांडी खूप आवडतात मला. नुसतं बघितलं हे शॉपमधील भांडी तरीही मस्तच वाटतं. ग्लासचे स्टँड, पातेल्या, नंतर आपण चहासाठी जे भांडं वापरतो स्पेशली ते भांडी अनेक डिझाईन्समध्ये ॲव्हेलेबल आहे तिथे. त्यासोबतच मसाल्याचे डबेही याआधी दाखवले, पण हेही अगदी नॉर्मली आपल्याला इझिली क्लीन करता येतील असे होते. आईस्क्रीमचे बाऊल, नंतर तांब्याचे आपले पाणी पिण्याचे जो मटका असतो तेही छानच आता नवीन प्रकारमध्ये पण खूप आलेले होते, कोटिंग केलेले. तर पाण्याच्या बॉटल्स, ग्लास, भरपूर असं तांबे आणि पितळामध्ये इथे ॲवेलेबल आहे. बहिणीला डोसा तवाही घ्यायचा होता व लोखंडी तवा, तर ती बघत होती, तर तिने या प्रकारामधला डोसा तवा घेतला. नंतर आता मुलांचे स्कूल लवकरच सुरू होतील, तर त्यासाठी साठी टिफिन घेतला तिने आणि पाण्याची बॉटलही घेतली. नंतर पर्सवरतीही बऱ्यापैकी चांगली ऑफर होती, तर आम्ही आता पर्स बघत होतो. तर आईने आणि बहिणीने माझ्या पर्स घेतलेली. मी इथून फक्त पुरणाची चाळणी घेतलेली. या दोघंही पर्स तिला आवडत होत्या, पण दोघांमधली कुठली घ्यायची तर तेच तिला समजत नव्हतं, म्हणजे कन्फ्यूज होती. तर त्याच्यातली ती पिंकवाली घेतलेली पर्स, ब्ल्यूवाली पण फार छान होती. सगळ्याच पर्स मस्तच होत्या. आणि आईनेही जी पिस्ता कलर आहे ती घेतलेली. आणि तनिष्काही हट्टाला पेटली होती की तिलाही पर्स हवी होती, तर तिनेही एक छोटी साईजची पर्स घेतलेली. चमचेही इथे अतिशय डिझायनर पद्धतीचे मिळतात. म्हणजे जनरली आता सगळीकडेच सगळ्या वस्तू मिळतात, पण नाशिकमध्ये या शॉपमध्ये अतिशय युनिक आणि डिझायनर भांडी मिळतात. भांड्यांची खरेदी केल्यानंतर आम्ही पुढच्या दुकानात निघालो. बहिणीला गाऊन घ्यायचे होते डेली यूजसाठी, तर तिला इथले गाऊन आवडतात नाशिकमधील. तर याआधी आम्ही मुंबईला घ्यायचो, मी मुंबईला राहत होती. तर तुम्हाला माझ्या बोलण्याच्या शब्दांमध्ये जरा फरक जाणवेल, कारण मला ना खूपच छाले झालेले होते तोंडामध्ये, त्यामुळे बोलताना जरा प्रॉब्लेम होत होता. तर शब्द चुकले असतील तर खरंच माफ करा. या शॉपमध्ये अतिशय सुंदर असे गाऊन मिळतात. हे शॉप कॉलेज रोडला आहे, नाशिककर बघत असतील तर ड्रीम वर्ल्ड म्हणून गाऊनचं शॉप आहे. मस्तच गाऊन मिळतात इथे.
या शॉपमधील काकाही कधीही कंटाळा करत नाही दाखवायला गाऊन, अतिशय उत्साहाने दाखवत असतात आणि इथेही डिझायनर गाऊन मिळतात, मस्तच गाऊन मिळतात. महत्त्वाचं म्हणजे वेगवेगळ्या व्हरायटी असतात. तर इकडे बहिणीने दोन ते तीन गाऊन घेतलेले वाटतं. छान कॉटनचे गाऊन घेतलेले, कारण ती जळगावला राहते, तिथे फार गरम होतं म्हणून मग तिने कॉटन घेतलेला. हा एक घेतलेला ब्लॅक रेड. मी मुंबईला राहत होती किंवा मध्ये येणं जाणं सुरू असतं, म्हणून मग ना मी आपलं बांद्र्याला हिल रोडला एल्को मार्केट आहे गाऊनसाठी स्पेशली, एल्कोची पाणीपुरी, आणि त्या मार्केटमध्ये ना अतिशय स्वस्तामध्ये छान छान गाऊन मिळतात. मुंबईकरही बरेच जण बघतात. तर तुम्ही कधी बांद्र्याला हिल रोडला गेले तर एल्को मार्केटला नक्कीच जा. कॉटनचे अतिशय छान असे गाऊन मिळतात तिथे. आम्हाला घरून निघायला ना लेट झालं होतं बाहेर, तर चार वाजले होते घरी घरून मार्केटमध्ये येताना. नंतर खरेदी करत साडेनऊ वाजले. मग आम्ही सगळ्यांनी बाहेरच खाण्याचं ठरवलं. तर अन्ना इडली आहे आमच्या इथे नाशिकला कॉलेज रोडला, तर तिथे आम्ही इडली डोसा खाण्यासाठी गेलो. छान असते इथली इडली आणि डोसा, अनेक प्रकार आहेत. तर या रेस्टॉरंटमध्ये आम्ही सगळ्यांनी डोसा खाल्लेला, इडली खाल्लेली. हे रेस्टॉरंट तयार करताना त्यांनी जी आधीची झाडं होती ती न कापता त्यांचा अतिशय मस्तच वापर करून म्हणजे छान डेकोरेट केलेला आहे. ही आहे बहिणीची मुलगी अर्विका. ती आता फर्स्टला गेली आहे. तिला आणि उन्नतीला असं झालं होतं की कधी एकदा डोसा येणार, भूक लागली होती त्यांना चांगलीच. डोसा आल्यानंतर आम्ही सगळ्यांनी डोसा आणि चटणी सांबरवरती मस्तच ताव मारला. छान चटणी सांबर डोसा होता इथला. नाचणीचा डोसाही छान असतो इथला. नंतर आम्ही पेटपूजा केल्यानंतर घरी जाण्यासाठी निघालो. हा व्हिडिओ जरा मी वेगळा टाकला आहे, कारण रोजचं तेच क्लिनिंग वगैरे तुम्हालाही बघून कंटाळा आला असेल. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला ते मला नक्की कमेंटद्वारे कळवा आणि अजून व्हिडिओ कुठल्या प्रकारामध्ये बघायला आवडतील तेही नक्की सांगा. तुम्ही तुमचा अमूल्य वेळ देऊन हा व्हिडिओ पाहिला त्यासाठी तुमचे मनापासून खूप खूप आभार.